अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 20 मे, वार आहे सोमवार आणि आज आलेला आहे सोमप्रदोष. सोमप्रदोष हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. जेव्हा प्रदोष हा सोमवारी येतो त्या दिवसाला सोमप्रदोष म्हटलं जातं. सोमवार हा दिवस भगवान शिव शंकरांना समर्पित आहे आणि सोमवार हे व्रत जे आहे ते देखील भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यासाठी केलं जातं. या दिवशी भगवान शिवशंकर यांची पूजा करून काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा एक छोटासा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज सोमप्रदोषच्या दिवशी शिवलिंगावरती फक्त असं एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. हे बेलपत्र अर्पण केल्याने कितीही कठीणातली कठीण इच्छाही आपली पूर्ण होईल आणि सोबतच सर्व दुःख, संकट, अडचणी, दरिद्रीही पूर्णपणे नष्ट होऊन आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आपल्याला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. सोमप्रदोष म्हणजे प्रदोषकाळी भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. प्रदोषकाळ नक्की कुठली वेळ आहे? सूर्यास्त होण्याच्या 54 मिनिटं अगोदर आणि सूर्यास्त झाल्यानंतर 54 मिनिटं ही प्रदोष वेळ असते. भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. या वेळेत शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत अवस्थेमध्ये असतं. या वेळेत आपण सेवा उपासना केली तर त्याचं निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होते. भगवान शिवशंकर हे अतिशय भोळे देवता आहे. त्यांच्यावर आपण एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीही ते त्यांच्या भक्तांना प्रसन्न होतात. आणि या दिवशी आपण विशेष काही उपाय केले तर त्या उपायाचं देखील आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणूनच आज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्र थोडंसंसुद्धा फाटकं किंवा थोडं तुटलेलं ते घ्यायचं नाही आहे तुम्हाला. असं न चांगलं असं न तुटकं असं तुम्हाला बेलपत्र घ्यायचं आहे. त्या बेलपत्राला तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर न तुम्हाला थोडंसं चंदन घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पेस्ट बनवायची आहे. पेस्ट बनवल्याच्या नंतर एक काडी घ्यायची आहे. त्या काडीने त्या बेलपत्रावरती तुम्हाला 108 टिपके द्यायचे आहेत. यानंतर एक तुम्हाला छोटासा कलश घ्यायचा आहे. एक छोटंसं असं बुडगं तुमच्याकडे असेल तर ते घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे. त्या दुधामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे, थोडासा गूळ टाकायचा आहे.
आणि हे सर्व घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. गेल्यानंतर न सर्वप्रथम ते दूध तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. ते बेलाचं पान तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला आहे हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि जो व्यक्ती हा उपाय करतो त्या व्यक्तीची मनोकामना कितीही मोठी असो ती इच्छा पूर्ण नक्कीच होईल असं म्हटलं जातं. सोबतच हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दरिद्री देखील ही नष्ट होते. म्हणून तुम्ही हा उपाय आज सोमप्रदोषच्या दिवशी नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला एखादा आजार असेल, घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, भरपूर दिवसापासून त्या व्यक्तीला दवाखाना चालू आहे पण फरक पडत नाही. असं म्हणतात की सोमप्रदोषच्या दिवशी आपण जर महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप केला तर या जपाने सर्व समस्या दूर होतात. व्यक्ती जो आहे तो निरोगी होतो. त्यामुळे तुम्ही स्वतः आजारी असाल या घरामध्ये तुमच्या कोणी आजारी असेल तर 108 वेळेस तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आज सायंकाळी करायचा आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तीच्या कुंडलीमधला शुक्रग्रह हा कमकुवत असेल तर बघा, आपल्याकडे कधीही पैसा हा टिकत नाही. आपल्याला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागतं. शुक्रग्रह हा धनासंबंधित निगडीत आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु पैसा कुठे येतो आणि कुठे जातो हेच आपल्याला कळत नाही. आपली प्रगती होत नाही. जिथल्या तिथंच आपण त्याच जागेवर असतो, कितीही मेहनत केली तरी. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला प्रदोष व्रत करायचं आहे. महिन्यातून 2 प्रदोष येतात तर तुम्हाला दोन्ही प्रदोष व्रत करायचं आहे. न चुकता तुम्हाला भगवान शिवशंकराची तुम्हाला प्रदोष वेळेमध्ये तुम्हाला पूजा करायची आहे आणि महिन्यामधून 2 प्रदोष येतात ते तुम्हाला 2 प्रदोषाचं तुम्हाला व्रत करायचं आहे. तुमचा शुक्रग्रह हा जर कमकुवत असेल तर तुम्हाला हा पण उपाय करायचा आहे. अगदी पूजा सोपी आहे पण तुम्हाला ह्याचं व्रत करायचं आहे. महिन्यातून 2 प्रदोष येतात ते तुम्हाला धरायचे आहेत. आणि तुमच्या घरी आजारी व्यक्ती असेल तर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही असो या घरातली कोणती बाधित व्यक्ती असेल त्या व्यक्तीला तुम्हाला करा लावायचा आहे. देवघराच्या समोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे आणि महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला 108 तुम्हाला जप करायचा आहे. आणि ते बेलाच्या पानाचा तुम्हाला आज सायंकाळी उपाय करायचा आहे. आणि तुमच्याकडे जर ओलं चंदन असेल तर मग जर चंदन पावडर असेल तरच पाणी टाकून पेस्ट करा. जे जर वल्ल असेल तर मग काही हरकत नाही, तुम्हाला ते वल्ल काडीनं वल्ल चंदनची पेस्ट घ्यायची आहे आणि 108 तुम्हाला टिपके मारायचे आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. श्री स्वामी समर्थ.